नमस्ते, माझे नाव स्वराली बाडुफे.
नमस्ते नमस्ते.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोपरा. मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी दोन शब्द बोलून दाखवणार आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या निमित्त प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताचे संविधान आपल्या भारताचे राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. संविधान आपल्या देशाचे संविधान हे सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत. Happy Republic Day. Bye.